कल्याण डोंबिवली महापालिकेने नागरिकांवरती लादलेल्या वाढीव कचरा संकलन शुल्काच्या विरोधात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने गुरुवारी पाच तारखेला पालिकेच्या मुख्यालयावरती जन आक्रोश मोर्चा काढला आहे. या आंदोलनामध्ये मनसेने प्रशासनासमोर ठाम भूमिका मांडली आहे. ठेकेदारांना लाभ मिळवून देण्यासाठी नागरिकांच्या खिशावर डल्ला टाकू नका असं मनसैनिकांनी यावेळेस सांगितलंय. कल्याण डोंबिवली महापालिका प्रशासनाने शहर स्वच्छतेसाठी काढलेल्या नव्या उपाययोजनांच्या पार्श्वभूमीवर नागरिकांवर लादण्यात आलेल्या वाढीव घनकचरा संकलन शुल्कावर निर्णयाचा तीव्र निषेधार्थ महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने कल्याण डोंबिवली महापालिका मुख्यालयावरती मोर्चा काढला आहे. या मोर्चादरम्यान मनसेच्या शिष्टमंडळाने केडीएमसी अधिकाऱ्यांची भेट घेत वाढीव कचरा शुल्क त्वरित रद्द करण्याची मागणी केली आहे. तर केडीएमसीने घनकचरा शुल्क वाढवून सामान्य नागरिकांना आर्थिक फटका दिला आहे. हा निर्णय रद्द झाला पाहिजे. ठेकेदारांच्या फायद्यासाठी कल्याणकरांच्या खिशावर गदा आणली जात असेल तर आम्ही तीव्र आंदोलन उभारू. आमचा शांततेवर विश्वास आहे, पण अन्याय सहन करणार नाही असं अविनाश जाधव यांनी या ठिकाणी म्हटलं आहे.
मला असं वाटतं की कल्याण डोंबिवलीमध्ये अन्यायकारक जो कर लावण्यात आलेला आहे तो रद्द व्हावा याच्यासाठी आमच्या कल्याण शहराकडनं आज मोर्चा काढण्यात आला आहे. तो त्याला पाठिंबा देण्यासाठी मी आज इथे आलेलो आहे. जर तुम्ही कुठल्या तरी कॉन्ट्रॅक्टरच्या घशात पैसे टाकण्यासाठी जर कल्याणकरांच्या घराघरातनं पैसे काढणार असाल तर त्याचा आम्हाला त्याला आमचा विरोधच असेल. आज आम्ही जरी शांततेत हा मोर्चा काढला असेल तरी नजीकच्या काळामध्ये आमच्याकडनं अशा प्रकारच्या शांततेची अपेक्षा बाळगू नका, कारण जर तुम्ही लोकांना फसवणार असाल तर आम्ही शांत बसणार नाही आणि आमची भूमिकाही शांततेची नसेल.